जय जिजाऊ, जय शिवराय. आज 28 नोव्हेंबर क्रांतीसुर्य महात्मा ज्योतिराव फुले यांचा स्मृतिदिन हाच खरा शिक्षक दिन. ज्या महात्मा फुलेंनी गोरगरीब, दीनदलित यांना शिक्षणाची ज्ञानगंगा खुली केली, त्याचबरोबर स्त्री जातीला संपूर्ण भारतवर्षातील शिक्षणाचा हक्क अधिकार मिळवून दिला, त्या महात्मा फुलेंचा आज स्मृतिदिन मराठा सेवा संघ कार्यालय सोलापूर या ठिकाणी सोलापूर शहर जिल्हाध्यक्ष सन्माननीय आमचे प्रकाश भाऊ ननवरे आणि बार्शीचे तालुका उपाध्यक्ष मनोजी मोरे यांच्यासह या ठिकाणी कार्यकर्त्यांनी साजरा केला. शिक्षक दिनाच्या निमित्तानं संभाजी ब्रिगेडच्या वतीनं प्रत्येक वर्षी क्रांतीसुर्य महात्मा ज्योतिराव फुले गुणवंत शिक्षक पुरस्कार मागील जवळपास 16-17 वर्षापासून बार्शीमध्ये आपण देतो. या महात्मा फुलेंच्या स्मृतिदिनाच्या निमित्तानं परत मी संपूर्ण जिल्ह्यातील शिक्षकांना विनंती करतो की क्रांतीसुर्य महात्मा ज्योतिराव फुले गुणवंत शिक्षक पुरस्कार सोहळ्यासाठी आपण सर्वजण आपले प्रस्ताव आमच्याकडे पाठवा, ज्यामधून योग्य शिक्षक असतील, ज्यांचं काम विद्यार्थी घडवणे आणि महात्मा फुलेंच्या विचारांचा वारसा चालवणे अशा पद्धतीचा असेल, अशा शिक्षकांना लवकरच क्रांतीसुर्य महात्मा फुले गुणवंत शिक्षक पुरस्काराने आम्ही सन्मानित करणार आहोत. या पुरस्कार सोहळ्यासाठी आपण सर्वजण प्रस्ताव आमच्याकडे पाठवा एवढी विनंती करतो आणि पुन्हा एकदा क्रांतीसुर्य महात्मा ज्योतिराव फुले यांचा स्मृतिदिन या स्मृतीस मी विनम्र अभिवादन करतो आणि खऱ्या शिक्षक दिनांच्या सर्व गुरुजनांना शुभेच्छा देतो, थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.